मंडळी नमस्कार, मी सुभाष सुतार Loksamvadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, राज्यभरात काँग्रेसची जी आत्ताची परिस्थिती आहे ती अतिशय बिकट आहे. म्हणजे एका अर्थानं काँग्रेस पक्ष चाचपडताना दिसतोय. असं असलं तरी काँग्रेसमध्ये एक फळी अशी आहे की जी काँग्रेसचं वातावरण आणखी कसं बदलेल आणि काँग्रेसला कशी चांगली दिवसं पाहायला मिळतील यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. राज्य काँग्रेसचे एक युवा नेते dadasahebmunde काँग्रेसचं काम प्रामाणिकपणे करतायत. काँग्रेस वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. काँग्रेसला चांगले दिवस येतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, महानगरपालिकेच्या निवडणुका रखडण्यामागं भारतीय जनता पक्षाचं मोठं षडयंत्र आहे असा थेट आरोप dadasahebmunde यांनी केलेला आहे. आपण ऐकूया ते नेमकं काय म्हणाले.
2017 साली जिल्हा परिषदेची निवडणूक झालेली होती आणि त्यानंतर 2022ला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणं अपेक्षित होतं. ग्रामीण भागातल्या राजकीय कार्यकर्त्यांच्या दुर्दैवानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारने त्यांचाच एक छोटा कार्यकर्ता कोर्टामध्ये पाठवला आणि वेगवेगळ्या आरक्षणाच्या भूमिका घ्यायला लावून राज्यात निवडणूक होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. महाविकास आघाडीच्या माध्यमातून सरकार निवडून आल्यानंतर या राज्यामध्ये 2014 ते 2019 या दरम्यान भारतीय जनता पार्टीनं घातलेला धुडगूस, झोडा आणि फोडा, कार्यकर्त्यांना संपवून टाका, ही जी मानसिकता होती ती मानसिकता बदलेल अशी आपल्या सर्वांची अपेक्षा होती. 19, 20 आणि 21 सातत्यानं 2-2.5 वर्ष या देशात आणि महाराष्ट्रात आपल्याला सरकारची तितकी उपयुक्तता करून घेता आली नाही जी कार्यकर्त्यांना व्हायला पाहिजे होती. आणि याच दरम्यान महाराष्ट्रातल्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेणं अपेक्षित होतं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या असत्या तर ग्रामीण पातळीवर कार्यकर्त्यांचा शेवटच्या टप्प्यातला कार्यकर्ता हा त्या सभागृहामध्ये गेला असता. केंद्रातल्या सरकारचा फायदा घेतला गेला, आपल्याच लोकांना कोर्टात पाठवलं गेलं आणि या निवडणुका कशा होणार नाही त्याची काळजी घेतली गेली आणि त्या निवडणुका वाढत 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 2026 आलं. कार्यकर्ता घडवण्याची प्रक्रिया, नेता घडवण्याची प्रक्रिया ही स्थानिक स्वराज्य संस्थेतली अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे. विकासाची दृष्टी असलेलं नेतृत्व उभं राहताना फार वेदना होतात. जुन्या पिढीतली 50 वर्षाचं वय असलेल्या अनेक माणसांना माहित आहे. आणि सगळी परिस्थिती आपल्याला बदलायची जर असेल तर या जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये, पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आपल्या माणसाचा माणूस पण जपणारा, ग्रामीण भागाची जाण आणि भान असणारा माणूस या सभागृहामध्ये गेला पाहिजे.
आणि म्हणून विठ्ठल माने सारखा एक शिक्षक असलेला माणूस, अप्पराम सारखा एखादा ग्रामीण भागातला निष्ठावंत कार्यकर्ता जिल्हा परिषदेने पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जाणार असेल, इटकूर सारख्या भागाचं नेतृत्व करणार असेल, तर आपण सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं, एक मोठा पैलवान, म्हणजे दिसायला ते पैलवान नसले तरी त्यांनी प्रचंड मोठी कुस्ती जिंकलेली आहे. एका हिंद केसरी सारख्या पैलवानाला लोळावून हिंद केसरी ठरलेले आदरणीय लंके साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. जिल्हा परिषदेच्या गटातला आणि गणातला आपला माणूस याच्यासाठी सभागृहात गेला पाहिजे की गावातली शाळा चांगली आहे का, गावातली ग्रामपंचायत चांगली आहे का, प्राथमिक आरोग्य केंद्र चांगलं आहे का, पोरांना खेळायला मैदान आहे का, पोरांच्या शिक्षणाची सोय आहे का, गावामध्ये चांगलं वाचनालय आहे का, याचा विचार करणारा माणूस या सभागृहामध्ये गेला पाहिजे. शिकलेली गावात पोर आहेत, त्या पोरांच्या हाताला काम नाही, डोक्याला काम नाही, व्यसनाधीन झालेली पोरांची टीम प्रत्येक गावात बघायला भेटतीये. हाताला काम नाही, रोजगार नाही, म्हणून अनेक पोरांची लग्न होत नाहीत. 35-40 वर्षाची पोरं गावामध्ये 50-60 संख्येनं आहेत, तरी सरकारला मात्र त्यांच्या रोजगाराबद्दल काही वाटत नाही. तरुण पोरांनी रोजगाराचा विषय काढू नये, कामाचा विषय काढू नये, विकासाचा विषय काढू नये, म्हणून या पोरांना देवाच्या, धर्माच्या, जातीच्या नादी लावलं जातं. लक्षात असू द्या, रंग असतो पण तो पिण्यासाठी नसतो. रंग हा कोणत्या जातीचा, धर्माचा, पंथाचा असत नाही. लक्षात असू द्या, भाकरीला रंग नाहीये, भाकरी हिरवी असत नाही, भाकरी भगवी असत नाही, भगवी निळी असत नाही, भाकरी कोणत्याही रंगाची असत नाही, पण भाकरीशिवाय पोट भरत नाही. पोट भरण्यासाठी भाकरी लागते आणि ती भाकरी मिळवण्यासाठी कष्ट करणारी एक तरुण पिढी, शेतात राबणारी पिढी आम्ही पाहिलेली आहे. त्या पिढीला आत्मसन्मान जर द्यायचा असेल तर तुम्हाला या सभागृहामध्ये तमाम बंधूंना, भगिनींना मी विनंती करतोय की जातीपातीचं राजकारण मनात आणू नका. जातीपातीच्या राजकारणापेक्षा आम्हाला मातीचं राजकारण महत्वाचं आहे, आम्हाला भाकरीचं राजकारण महत्वाचं आहे, आम्हाला रोजगाराचं राजकारण महत्वाचं आहे आणि या तरुण पोरांना एक दिशा देणारं राजकारण महत्वाचं.